पर्या पूल भरला आहे आणि पोरं बघा खेकडे पकडतात आहेत. हातात पिशवीमध्ये खेकडे पकडला नाही आहे. ए मिळाले काय खेकडे? मिळाले का थोडेसे? थोडे मिळाले काय? हा, थोडे मिळाले त्यांना खेकडे. दगडाच्या आतमध्ये आहेत. पर्या बघा किती भरलेला आहे. कोण कोण ना अशा बरण्यासुद्धा लावतात. बरण्यामध्ये असे काय पण टाकतात असं आतडी वगैरे, मग त्याच्यामध्ये येतात बरण्यांमध्ये. याला कोणी गरी केला नाही, गरीला काहीतरी गांडूळ वगैरे लावलेत वाटते. खेकड्या तर नक्कीच मिळाल्या आहेत. एका मुलाच्या हातामध्ये पिशवी आहे, दुसरा मुलगा पकडतोय खेकड्या. बघा, हे माझ्या घराच्या शेजारी आहे हा पर्या. केवढा मोठा पर्या आहे बघा. या पर्याच्या वरच्या बाजूला पण घर आहे, ते बघा. हे बघा, हे आमची माणसं चाललेत आहेत. आमच्या पाठीमागे जो वाडा आहे, वाड्यामध्ये बकरीचं पिल्लू आजारी आहे, म्हणूनसाठी डॉक्टर आला होता. ते बघा चाललेत आहेत माणसं, जातात आहेत. हे बघा, हे बघा, या पोरांनी ना पर्यामध्ये पकडला नाही आहेत खेकडे. हे बघा, पिशवी उघडली तर लगेच बाहेर येतात. हे बघा, बऱ्यापैकी मिळालेत रे.
हम्म.
हां बघा, खेकड्या मिळतात. गरी लावला नाही त्यांनी, बरणी नाही लावला नाही आहे, तरी पण त्यांना मिळाले खेकड्या. मग आता खावा रस्सा करून, हा का रे?
हा.
<laughs> हे बघा, पिशवी खोलल्याबरोबर लगेच बाहेर पडली. छोटीशीच आहे पण लगेच बाहेर पडली बघा. आणि पिशवीमध्ये आहेत ते मोठ्या मोठ्या आहेत. आता झालं तुमच्या दोघांचे पण अर्धे अर्धे हिशे, रशाला चांगलं होईल.
हम्म.
निघाला परत खेकडे पकडायला. हे बघा, एक जण तिकडे उभाच आहे. कोकणात कशी मजा येते की नाही. या लवकर लवकर तुम्ही पण गणपतीला दहा बाराची सुट्टी घेऊन, जास्त नाही, दहा बारा दिवसच या, मस्त मजा करा कोकणामध्ये. आणि माझे मोठे व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा. Bye bye.